आता विरोधी पॅनल जे आहे त्यातले पण एक नेते सत्तेत आहेत आणि ते असं म्हणत असतील की तिजोरीची राज्याची किल्ली आमच्याकडे आहे राष्ट्रपती त्यांना एवढं सांगितले पाहिजे की तिजोरीचालक आमच्याकडे आणि मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडली काय म्हणतात ते तुम्हाला माहिती त्यामुळे तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे आहे आपल्याकडे असल्यामुळे मुख्यमंत्री आपल्याकडे असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी सभा देण्या शक्य नाही पण चंदगडला आहे ती आपण त्यांच्याकडे मांडू आणि त्यांच्याकडे मांडू पण आम्ही प्रकाश आंबेडकर मी बसलो होत नाही त्यामुळे मंत्र्यांच्या भाषेत राहण्यासाठी इकडे तिकडे एक मंत्री इकडे दोन मंत्री आहेत इकडे पाटील आंबेडकर आहेत तिकडे मुश्रीफ आणि त्यामुळे था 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 एक घटक समोर उभा असल्यामुळे मी टीका करणार नाही तर मला टीका खूप करता येते ठरलंय असं की महायुतीने एकत्र लढा वेगळ्या लढायला एकमेकावर टीका करू आणि मी पक्षाचा निर्णय मांडलो तर ते मांडणार आहेत की पुढचे पाच सहा दिवस दिसेल मग त्याने नियम तोडला की मग मी बघत काय म्हणू पण तू तर ते नियम पाळतायत असं मला दिसतंय